सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक शंभर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बासष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार दोनशे वीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे मारेगाव आवक आठशे आठ क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बहात्तर रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक तेरा हजार दहा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये पुढची बाजार समिती आहे किल्ले थारूर आवक एक हजार एकशे एक सदतीस क्विंटलची कमीत कमी सा दर सात हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे एकवीस रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक दोन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक दोन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये